मोहरम सणाच्या पार्श्वभूमीवर मोहरम उत्सव समितीची महापालिकेकडे मागणी. मिरवणूक मार्ग तातडीने दुरुस्ती आणि नागरी सुविधा त्वरित उपलब्ध कराव्यात. मोहरम सण काही दिवसांवर येऊन ठेपला असून त्यानिमित्ताने शहरात विविध ठिकाणी सवारीची मिरवणुका मोठ्या असतात. श्रद्धा आणि धार्मिक उत्साहात पार पडणार आहेत. मोहरम उत्सवाला ahmednagar शहराचे ऐतिहासिक वारसा असल्याने दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. मात्र सध्या मिरवणूक मार्गावरील रस्त्यांची दयनीय अवस्था, अपुऱ्या सुविधा आणि अव्यवस्था यामुळे नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे मोहरम उत्सव समितीच्या वतीने महापालिकेकडे मिरवणूक मार्गाची तातडीने दुरुस्ती करणे तसेच मूलभूत नागरी सुविधा पुरवण्याची मागणी मोहरम उत्सव समितीचे हाजी करीम शेठ हुंडेकरी, खलील सय्यद, IB Shah, Farooq Rangrez, Salim Radiumwala, Altamash Jariwala, Nisar Bagwan, Bagwan Shafi Pailwan, Arif Pathan, Azhar Shaikh, Wasim Khan आणि आदींच्या वतीने करण्यात आले. शहरातील मुख्य मिरवणूक मार्गांमध्ये लक्ष्मी कारंजा ते पटवर्धन चौक, जुना कोर्ट या मार्गांवर रस्त्यांचे काम सुरू असल्याने मुख्य मिरवणुकीला अडथळा ठरू शकतो, तरी त्याचे काम त्वरित पूर्ण करण्यात यावे. तसेच मिरवणूक मार्गामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे, नाल्यांचे झाकण उघडे, ड्रेनेज पाणी रस्त्यावर साचलेले तसेच कचऱ्याचे ढिगारे दिसून येत आहे. अशा परिस्थितीत मिरवणुका काढणे धोकादायक ठरू शकते, असे उत्सव समितीचे म्हणणे आहे. याशिवाय रात्रीच्या वेळेस स्ट्रीट लाईट बंद असल्याने अंधाराचे साम्राज्य काही महत्त्वाच्या ठिकाणी असते, जे अपघातास कारणीभूत ठरू शकते. उत्सव समितीने महापालिका प्रशासनाला दिलेल्या निवेदनात पुढील मागण्या करण्यात आलेल्या आहेत. प्रमुख मिरवणूक मार्गांची तातडीने दुरुस्ती करून डागडुजी आणि खड्डे बुजवणे, नाले आणि गटारींची स्वच्छता करणे आणि झाकण लावणे, रस्त्यांवरील वीज व्यवस्था सुरळीत ठेवणे आणि खराब दिव्यांची दुरुस्ती, मिरवणूक मार्गावर पोलीस बंदोबस्त आणि वाहतूक नियंत्रणाची योग्य व्यवस्था, रस्त्यांच्या दुतर्फा साफसफाई आणि कचरा उचलण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणे, मोबाईल शौचालय आणि आरोग्य तपासणी केंद्रांची व्यवस्था, धोकादायक इमारती आणि अतिक्रमण असलेल्या तातडीने काढून घेणे, तसेच मोकाट कुत्रे आणि जनावरांचा बंदोबस्त करणे या मागण्यांवर तातडीने निर्णय घेऊन कार्यवाही करण्यात यावी, अशी मागणी समितीच्या पदाधिकाऱ्यांनी केली. महापालिकेने या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देत लवकरात लवकर आवश्यक उपाययोजना कराव्यात, अशी अपेक्षा सर्व सामाजिक, धार्मिक संघटना आणि स्थानिक नागरिकांकडून व्यक्त होत आहे. मोहरम सण शांततेत आणि सुव्यवस्थेत पार पडण्यासाठी प्रशासन, महापालिका आणि पोलीस यंत्रणांनी समन्वय ठेवून काम करावे, अशी ही मागणी यावेळी समोर आली आहे.